प्रश्न क्रमांक 1, पोल्युशन अंडर कंट्रोल कंसात PUC certificate या प्रमाणपत्राची वैधता किती दिवस असते? ए 6 महिने, बी 1 वर्ष, सी 2 वर्ष, डी वाहनाच्या वैधतेपर्यंत. उत्तर आहे ए 6 महिने. प्रश्न क्रमांक 2, खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी आहे? A Godavari, B Kaveri, C Krishna, D Narmada. उत्तर आहे डी नर्मदा. प्रश्न क्रमांक 3, भारतात आशियातील सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प कोठे उभारण्यात आला आहे? A Bhopal, B Rewa, C Nagpur, D Ahmedabad. उत्तर आहे बी रेवा. प्रश्न क्रमांक 4, 52 दरवाजांचे शहर म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? A Aurangabad, B Pune, C Delhi, D Bawanbir. उत्तर आहे ए औरंगाबाद. प्रश्न क्रमांक 5, विजेच्या दिव्यात खालीलपैकी कोणत्या धातूची तार वापरतात? A tungsten, B platinum, C Tambe, D aluminium. उत्तर आहे ए टंगस्टन. प्रश्न क्रमांक 6, महाभारतातील धृतराष्ट्र या राजाच्या पत्नीचे नाव काय होते? A Kunti, B Madhuri, C Gandhari, D Hidimba. उत्तर आहे सी गांधारी. प्रश्न क्रमांक 7, नोबेल पुरस्कार खालीलपैकी कोणत्या विषयाकरिता दिला जातो? ए भौतिकशास्त्र, बी रसायनशास्त्र, सी साहित्य, डी वरील सर्व.
उत्तर आहे डी वरील सर्व. प्रश्न क्रमांक 8. भारतात पोलीस स्मृतिदिन म्हणून कोणता दिवस पाळण्यात येतो? ए 21 ऑक्टोबर, बी 15 ऑगस्ट, सी 15 जानेवारी, डी 19 एप्रिल. उत्तर आहे ए 21 ऑक्टोबर. प्रश्न क्रमांक 9. शेतकऱ्यांचा आसूड या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? A Mahatma Phule, B Mahatma Gandhi, C Maharshi Karve, D doctor Babasaheb Ambedkar. उत्तर आहे ए महात्मा फुले. प्रश्न क्रमांक 10. मानवी पेशीमध्ये गुणसूत्रांच्या किती जोड्या असतात? ए 46, बी 23, सी 36, डी 25. उत्तर आहे बी 23. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद.